ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी गेले दहा वर्षात केलेल्या विकास कामांचा कार्यावरचे प्रकाशन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी महायुतीतील सर्व पक्षाचे नेते आणि पदाधिकारी देखील उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोलताना सांगितलं की मोदीजींनी गेल्या दहा वर्षात देशाचा विकास केलाय. तसेच कल्याणमध्ये मागील दहा वर्षात ज्या वेगाने विकास झालाय त्याचा प्रकाशन सोहळा झाला आहे, असे सांगत खासदार श्रीकांत शिंदे यांनी दहा वर्षात केलेल्या विकास कामांचं मुख्यमंत्र्यांनी कौतुक केलंय. यावेळी मनसे देखील महायुतीत सहभागी झाली असून मनसे आमदार राजू पाटील यांनी बोलताना सांगितलं की या ट्रिपल इंजन सरकारला आता मनसेचे खरे इंजन लागले असून आता ही महायुती आणखी स्पीड पकडेल. त्यामुळे डॉक्टर एकनाथ शिंदे हे येत्या निवडणुकीत नक्कीच हॅट्रिक करतील असा ठाम विश्वास यावेळी मनसे आमदार राजू पाटील यांनी व्यक्त केलाय. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना जशी हनुमान चालिसा पाठ आहे तसेच कल्याण लोकसभेतले प्रश्न, त्यांनी केलेली सर्व कामही पाठ आहेत. त्यांचे निश्चितच कौतुक केलं पाहिजे असं सांगत मनसे संपूर्ण ताकदीने काम करून विजयापर्यंत पोहोचवण्यासाठी खारीचा वाटा उचलेल. खासदार शिंदे यांनी मंत्री व्हावं अशी इच्छा देखील आमदार पाटील यांनी बोलताना व्यक्त केली आहे.
अर्थात हे बोलायचे ट्रिपल इंजिन चालू आहे, पण तो खरा इंजिन आमचा आहे. तो, तो आता लागला, त्यामुळे नक्कीच स्पीड पकडेल. तर काय हरकत नाही. आता नक्कीच आपले श्रीकांत शिंदे साहेब तिसऱ्यांदा हॅट्रिक मारतील, संसदेत जातील. माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना की त्यांनी मंत्री व्हावं. तिसऱ्यांदा चाललेत, क्रायटेरिया बनतो त्यांचं. पण त्यांनी कामं दिली, निश्चित माझ्या नॉलेजमधली कामं आहेत. त्यांना जसा हनुमान चालिसा पाठ आहे तशा समस्या पण पाठ आहेत. <laughs> तर निश्चितच त्यांचं कौतुक केलं पाहिजे.
यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव, शिवसेनेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, माजी आमदार जगन्नाथ शिंदे, रिपाई आठवले गटाचे नेते प्रल्हाद जाधव, रिपाई जिल्हाध्यक्ष भगवान भालेराव, पीआरपी कवाडे गटाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद टाले, शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, भाजप कल्याण लोकसभा निरीक्षक शशिकांत कांबळे, युवासेना सचिव दीपेश म्हात्रे, राष्ट्रवादी प्रदेश सचिव भरत गंगोत्री, महिला आघाडी जिल्हा प्रमुख लता पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या काय अहवाल दशक विकास दशक दहा वर्षामध्ये जी प्रगती केली त्याचा अहवाल प्रकाशन सोहळा झाला. एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी पाहायला मिळाला. गेल्या दहा वर्षामध्ये या कल्याण लोकसभेचा झालेला सर्वांगीण विकास या अहवालामध्ये आहे. भविष्यात देखील या कल्याण लोकसभेची आवश्यकता, गरज लक्षात घेऊन त्याचा देखील या ठिकाणी विचार होईल. आणि या कल्याण लोकसभेमध्ये गेले अनेक वर्ष जी कामं झाली नाही ती दहा वर्षामध्ये करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. जसं मोदीजींनी दहा वर्षात देशाचा विकास केला तसं या ठिकाणी कल्याणमध्ये दहा वर्षात ज्या वेगाने विकास झालेला आहे त्याचा आज प्रकाशन सोहळा झाला आहे. आणि खऱ्या अर्थाने मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी कल्याण लोकसभेतल्या मतदारांनी पुन्हा एकदा संकल्प केलेला आहे की पुन्हा एकदा फिर एक बार खासदार श्रीकांत शिंदे यांना निवडून देण्याचा निर्णय, निश्चय आणि संकल्प या कल्याण लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांनी केला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मतदारांना देखील खूप खूप शुभेच्छा देतो.
प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.